महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी Ratnagiri पोलीस परेड ग्राउंडवर झालेल्या मुख्य शासकीय सोहळ्यात राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आपल्या भाषणात रत्नागिरीतील पांढरा समुद्र ते मिऱ्या हा 350 कोटी रुपये खर्च करून होणारा बंधारा आहे. हा भविष्यात परदेशातील पर्यटकांना देखील आकर्षित करेल असं सांगत जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्यासह सुधाकर रहाटे, संजय मुरकर, दीपक पवार, महेश मुरकर, राजेंद्र सावंत, नितीन डोळस, दिनेश आखाडे, विजय मोरे, प्रकाश झोरे, सोनाली शिंदे, दीपक ओतारी, मिलिंद कदम, प्रितेश शिंदे, संतोष सडकर, रमेश चव्हाण यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
उपक्रम राबवला जातो आणि जवाहर नवोदय विद्यालयाने त्यामध्ये आणि या निमित्तानं कार्यक्रम आणि स्पर्धे राधिका संदेश दुसार केलं जाणार आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं या कार्यक्रमांतर्गत स्पर्धांचं आयोजन करून निवड झालेल्या राधिका दुसार आणि आराध्या टाकळे यांचाही गौरव करण्यात आला.
सुरेंद्र रेड्डी, स्नेहा रेड्डी या नातेवाईकांनी परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री शिवप्रसाद पारवे अंगावर रोमांच उभं करणार असे संचलन, कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देण्याची सज्जता असलेलं असं हे संचलन आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतंय. दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी दाखल होत आहे पोलीस मुख्यालयाचं पथक क्रमांक 2, परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक योगेश धोंडे, जिल्हा विशेष शाखामध्ये हे काम करतायत. 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 66वा वर्धापन दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होतो. त्यानिमित्त आयोजित केलेला हा पाटील आणि त्यांना सुपर नंबर म्हणून साथ देत आहेत श्रीमती क्रांती पाटील. या संपूर्ण संचलनाचे जान आणि शान असणार असं हे पोलीस दलाचं बँड पथक, सुंदर असं महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यामध्ये उत्तम असा सहभाग आणि सहकार्य करणारं असं हे होमगार्ड पथक. त्या पाठोपाठ महिला होमगार्ड पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे मानवंदनेसाठी. आपली नेहमीची कामं सांभाळून त्यांचं या राष्ट्रीय कार्यामध्ये योगदान असणारी अशी ही होमगार्ड पथकं. त्या पाठोपाठ या ठिकाणी दाखल झालेलं आहे श्वान पथक. ही सुंदर अशी मानवंदना या राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्यांना. या दलाचं आधुनिकीकरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय. वेगवेगळे अत्याधुनिक करताना दिसत आहेत आणि या ठिकाणी आपल्या संचलनात सहभागी होत आहेत. अग्निशामक दल.